अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. वटपौर्णिमा निष्फळ. एक वेळ जीव गेला तरी चालेल, या रंगाच्या साड्या चुकूनही परिधान करू नयेत. पहा नियम. यंदाची वटपौर्णिमा एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी आहे. हिंदू धर्मात हे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहे. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वटवृक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिमूर्ती वास्तव्य करतात असे मानले जाते. त्यामुळे वटसावित्रीच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केल्याने या तिन्ही देवांचा आशीर्वाद मिळतो आणि पतीला दीर्घायुष्याचे वरदान मिळते अशी धार्मिक श्रद्धा आहे. वटसावित्रीच्या दिवशी वटवृक्षाची पूजा का केली जाते? पौराणिक कथेनुसार देवी सावित्रीने पतीचे प्राण वाचवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. माता सावित्रीच्या भक्ती आणि पावित्र्याने प्रसन्न होऊन यमराजाने वटवृक्षाखालीच पती सत्यवानाचे प्राण परत केले. यासोबतच वटवृक्षाची पूजा करणाऱ्या विवाहित महिलेचा पती अकाली मरणार नाही आणि दीर्घायुष्य जगेल असे वरदानही दिल्याचे मानले जाते. म्हणूनच या व्रताच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते आणि व्रताचे नाव देखील वटसावित्री आहे. वटसावित्री व्रताच्या दिवशी काय करू नये? वटसावित्री व्रताच्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाच्या साड्या, कपडे परिधान करू नये. यामुळे अशुभ परिणाम मिळतात. महिलांनी काळे, निळे कपडे घालून पूजा केली तर त्यांचे फळही मिळत नाही. या दिवशी लाल, हिरवा, पिवळ्या रंगाच्या साड्या किंवा ड्रेस परिधान करा. काळ्या बांगड्या चुकूनही घालू नका. वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाला इजा करू नये. त्याची पाने किंवा फांदी तोडू नये. जर तुम्ही घरी वडाच्या फांदीची पूजा करणार असाल तर एक दिवस आधी फांदी तोडून घरी आणा आणि मग त्याची पूजा करा. वटसावित्री व्रतामध्ये वटवृक्षाला प्रदक्षिणा घालतात आणि खोडाभोवती कच्चे सूत गुंडाळतात. चुकून उलटी परिक्रमा होणार नाही हे लक्षात ठेवा. वटसावित्रीच्या दिवशी चुकूनही वडीलधाऱ्यांचा अपमान करू नका. त्याऐवजी या दिवशी पूजा केल्यानंतर ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्या. यामुळे तुमच्या जीवनात सदैव समृद्धी राहील आणि तुमच्या मनोकामनाही पूर्ण होतील. गर्भवती स्त्रीने वटसावित्री व्रत पाळले असेल तर तिने वटवृक्षाची प्रदक्षिणा करू नये, फक्त वडाची पूजा करावी.
वटसावित्री व्रत कथा वाचल्याशिवाय किंवा ऐकल्याशिवाय अपूर्ण मानली जाते. म्हणून वटसावित्री व्रत कथा वाचावी किंवा ऐका. कथा वाचताना किंवा ऐकताना अर्धवट राहू देऊ नये, पूर्ण करावी. येथे दिलेली माहिती ज्योतिषीय ज्ञानावर आधारित आहे. याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. आम्ही या माहितीचा कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे कमेंट करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.